नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्याने बहुतांश भागामध्ये उघडीप दिलेली आहे, परंतु तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी हजेरी लावलेल्या आहे. म्हणजेच की आज राज्यात कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यासह विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची सरी हजेरी लावण्याची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. तर राज्यातील काही ठिकाणी ऊन सावलीचा खेळ सुरू राहणार आहे. म्हणजेच की तापमान वाढ कमी झाल्यामुळे उन्हाचा चटका बसू शकणार आहे. म्हणजेच की राज्यातील कोकणातील सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, मराठवाड्यामधील परभणी, बीड, हिंगोली, नांदेड आणि लातूर, धाराशिव तसेच विदर्भातील भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर आणि यवतमाळ जिल्ह्यात काही तुरळक ठिकाणी पावसाचा इशारा हवामान विभागाने मध्ये दिलेला आहे. तर उर्वरित भागात हलक्या पावसाच्या सरी लावण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर रविवारपासून म्हणजेच की आजपासून राज्यात बहुतांश भागात पावसाचा जोर कमीच राहणार आहे. रविवारी विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यातील मराठवाड्यातील सर्वच जिल्हे हलक्या सरी तुरळक हजेरी लावण्याचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तर सोमवारी, मंगळवारी, बुधवारी आणि राज्यातील तुरळक ठिकाणी पावसाची हलक्या सरीचीही अंदाज हवामान विभागाने दिलेली आहे. धन्यवाद.